सरपंच मंगेश साबळे यांच्या कॉर्नर बैठकाला समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात गर्दी.
येत्या 19 तारखेला या जालना जिल्ह्याचं खासदारकीच्या निवडणुकीला अपक्ष म्हणून फॉर्म आपण या ठिकाणी भरत आहे आणि तो फॉर्म भरण्या अगोदर गावागावात जाऊन गोरगरीब जनतेचा, सर्व समाज बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही आपल्या दर्शनासाठी आलो. आपण बघितलं की मागच्या 25 वर्ष आपण एका व्यक्तीला खासदार केलं, पण त्या व्यक्तीने आपल्या गावात सुद्धा येऊन बघितलं नाही. बरं, गावात आले नाही, आपले रस्ते केले नाही, आपला विकास केला नाही, आपली आरोग्य व्यवस्था सुधारवली नाही, आपली शिक्षण व्यवस्था सुधारवली नाही. या उलट मागच्या वर्षभरापासून नव्हे तर 25 वर्षापासून आपल्यावर अन्याय सुरू आहे. आपलं पोरगं जरा जरी विरोधात बोललं की गुन्हा दाखल करायचा, जरा जरी काही विरोधात बोललं तर गुन्हा दाखल करायचा, पोलीस स्टेशनचा दबाव आणायचा. आणि मागच्या वर्षभरापासून त्यांनी तर कहरच केलाय. आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यावर काठ्या मारून आपल्या आई बहिणींचं रक्त या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या मातीत सांडलं, तेव्हा कुठेतरी मग समाज जागा झाला. आणि म्हणून यांना पर्याय म्हणून आता हे बदलल्याशिवाय पर्याय नाही म्हणून आपण पर्याय या ठिकाणी निर्माण करतो. असं करत असताना 18 पगड जातीला सोबत घेऊन, दीन दलित गोर गरीब शेतकऱ्यांना सोबत घेऊन या निवडणुकीला आपल्याला समोर जायचं आहे. सन्माननीय दादा मनोज दादा हे आपलं दैवत आहे, पण दादांना काही गोष्टीचं बंधन आहे. दादांनी निर्णय घेतलाय की आपण राजकारणापासून दूर राहणार आहे. पण जसं की बाबांनी सांगितलं, काँग्रेस आणि भाजप हे एकच आहे. या जालना जिल्ह्यामध्ये भाजप मागच्या 35 वर्षापासून काँग्रेस भाजप निवडणूक लढवत आहे, पण काँग्रेसला एकदाही निवडणूक जिंकता आलेली नाहीये. आणि म्हणून या जालना जिल्ह्यामध्ये भाजपची बी टीम म्हणून काँग्रेस या ठिकाणी काम करत आहे. म्हणून आपण निर्णय घेतला की दीन दलित गोर गरीब समाजाला सोबत घेऊन आपण या ठिकाणी पर्याय निर्माण करायचा. आपल्या आरोग्यावर हे बोलत नाही संसदेत, आपल्या शिक्षण व्यवस्थेवर हे बोलत नाही संसदेत, आपल्या या ठिकाणी छोट्या मोठ्या विषयावर बोलत नाही हे संसदेत, आपल्या मुलांच्या नोकरीच्या संध्यावर हे बोलत नाही. आपल्या पोरांना नोकरी नाही, यांना फक्त कार्यकर्ते तयार करायचे, झेंडे हातात घ्यायचे, या ठिकाणी खासदार हे होणार, यांच्या बायकोला या ठिकाणी आमदार करणार, यांच्या पोरांना आमदार करणार, यांच्या सुनांना जिल्हा परिषद सदस्य करणार आणि आपला समाज या ठिकाणी त्यांच्या मागे घोंगड्या उचलत फिरणार. ही परंपरा मागच्या 25 वर्षापासून चालू आलेली आहे. आणि म्हणून पूर्ण समाजाला विनंती आहे की यावेळेस 18 पगड जातींना एका समाजाचा चेहरा म्हणून नव्हे तर गोरगरीब शेतकऱ्याचं लेकरू म्हणून, प्रस्थापित हे लोक बंगल्यात बसले आहेत, एसीच्या गाड्यामधून हे फिरतात, अक्षरशः वेळ प्रसंगी आपला फोन सुद्धा घेत नाही. आणि म्हणून यांना धमक शिकवण्यासाठी, यांना सबक शिकवण्यासाठी एक शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेलं नेतृत्व, तुमच्या आमच्यातला एक गरिबाचा पोरगा या ठिकाणी पर्याय म्हणून उभा राहतोय. माझी अपेक्षा नाही आहे, मी एक सरपंच आहे, आणि सरपंच पदाहून थेट मला खासदार होण्याची अपेक्षा नाहीये, पण हा जनतेचा आवाज आहे, जनतेचा विश्वास आहे, जनतेला बदल हवा आहे, तरुणांना बदल हवा आहे, सगळ्यांना बदल हवा आहे, म्हणून आपण या ठिकाणी पर्याय निर्माण करून देतोय. मी तुम्हाला या ठिकाणी एकच विनंती करेल, बरेच जण अफवा पसरवताय की मंगेश साबळे उभं राहिल्यानंतर काँग्रेसला आणि मंगेश साबळेला अर्धा अर्धा मतदान होईल आणि पुन्हा raosahebdanve निवडून येईल. या ठिकाणी एकच विनंती करतो, यावेळेस काँग्रेस बघू नका, भाजप बघू नका, शेतकऱ्याचा आवाज बघा, गोरगरीब जनतेचा आकांत बघा, समाजाचा आकांत बघा, समाजाच्या डोक्यात टाकलेल्या लाठ्या काठ्यांचा विचार करा आणि यांना धडा शिकवल्याशिवाय राहू नका. या ठिकाणी एवढंच सांगतो. आपण म्हणतो ना, एक मराठा कोटी मराठा, तर एक मराठा त्या लोकसभेमध्ये पाठवून कोटी मराठ्यांचा आवाज त्या दिल्लीच्या तख्तापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. म्हणून आपण उमेदवारी जाहीर केली त्या दिवशीपासून 2 दिवस तर यांना काही वाटलं नाही, पण आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कारण त्यांनी समाज बघितलाय. त्यांना वाटलं याच्याकडे पैसा नाही, काय नाही, 2 एकर माही शेती आहे दादा, जर नुसत्या जालना जिल्ह्यातल्या मतदार याद्या जरी काढायचं ठरलं तर ट्रक भरून मतदार याद्या लागतात, तर 2 एकर जमीन सुद्धा मला विकावं लागेल. हे प्रस्थापित आहे, यांच्याकडे हजारो करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे आणि आपले गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन यांनी हे कमवले. आणि म्हणून एक गरीब पोरग या ठिकाणी या प्रस्थापितांना कसं चॅलेंज करणार म्हणून हसत होते, पण यांनी बघितलंय की समाज उभा राहिलाय. प्रत्येक गावात गेलं, प्रत्येक तालुक्यात गेलं, प्रत्येक सर्कलला गेलं तर समाज या ठिकाणी पाठीमागे उभा राहतोय. एवढंच काय, दीन दलित गोर गरीब समाज मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी सपोर्ट करताना दिसताय. आणि मग आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे की 25 वर्ष सत्ता गाजवणाऱ्या एका मातब्बर उमेदवाराच्या विरोधात 25 वर्षाचा पोरग उभं राहायला लागलंय आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये या जालना जिल्ह्याची चर्चा व्हायला लागली. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो की आपण 18 पगड जातींना सोबत घेऊन, दीन दलित गोरगरीब शेतकऱ्याला सोबत घेऊन, सर्व मुस्लिम बांधवांना विश्वासात घेऊन सोबत घेऊन एवढ्या वेळेस प्रचार प्रसार या ठिकाणी करायचा. माझ्याकडे बाबा पैसा नाहीये, मी पैसे वाटू शकत नाही. मतदान करायला जात असताना आधार कार्ड घेऊन सोबत जावं लागतं, मतदान कार्ड घेऊन सोबत जावं लागतं आणि या बोटामध्ये आपली एवढी ताकद आहे की बदल आपण घडवू शकतो, त्यासाठी पैशाची गरज आपल्याकडे नसते. आणि म्हणून विनंती करतो की माझा प्रचार प्रसार तुम्हीच आहे, तुम्हालाच प्रचार करायचा आहे, तुम्हालाच प्रसार करायचा आहे. आता त्यांनी त्यांच्या शक्तीचं बळ दाखवणं सुरू केलेलं आहे. माझ्यासोबत जे चारही लोक फिरतात माझ्यासोबत, त्यांचा व्हॉट्सअप या ठिकाणी बंद करून टाकलेला आहे. रिपोर्ट या ठिकाणी ते मारायला लागले, त्यांच्या कार्यकर्त्याला सांगून दडपशाही त्यांनी सुरू केलेली आहे. मात्र या ठिकाणी तुम्हाला आज या गावात एकच सांगेल की वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. दानवेंना आणि काळेंना सांगाव, तुम्ही बंगल्यातून बाहेर निघायला तयार आहे का म्हणाव, नुसतं रस्त्यावर जरी यायला का तयार आहे का म्हणाव. अरे आपल्या मनोज दादावर यांनी SIT लावली, जेव्हा यांच्या नेत्यांवर ईडी लावतात तेव्हा हे रस्ता रोको आंदोलन करतात, रस्त्यावर येतात. पण जेव्हा गोरगरीब कष्टकऱ्याच्या पोरावर SIT लावली त्यावेळेस ना सत्ताधारी बोलले ना विरोधक बोलले. मग कोणीतरी आपला तिथं हवाय ना.
कोणीतरी आपला बोलणारा तिथं हवाय, म्हणून आपल्याला पर्याय निर्माण केलाय. मी सगळ्यांना विनंती करतो की येत्या 19 तारखेला जालना जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरणार आहोत आणि पूर्ण ताकदीनिशी समाजाची ताकद असेल, शेतकऱ्यांची ताकद असेल, 18 पगड जातीची ताकद असेल, हा भ्रष्टाचार मोडीत काढण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचंय आणि मोठ्या संख्येने फॉर्म भरायला सोबत राहायचंय. एवढीच विनंती करतो. धन्यवाद.